विधानसभेत आता आणा म्हणील त्याला टाकायचे सिटीला.
कोणत्या ना?
पुंडा पाटील म्हणतात.
आपलं श्यामसुंदर शिंदे, त्यानं भरपूर विकास केला ते.
हम्म.
आता सध्या तर एकनाथ पवार चालला सर.
किशोर पाटलांना.
काय म्हणलं?
आशाताई शिंदे भरपूर आमच्या गावाला तर तालुक्यात.
निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. गाव पातळीवर सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेचे मुद्दे काय आहेत, प्रश्न काय आहेत, आपण जाणून घेऊया, चर्चा करूयात. काय नाव आहे तुमचं?
भाऊसाहेब भगवान सुरनर.
पूर्ण काय करता आपण?
शेती करतो साहेब.
बरं, पाहुणे आहेत तुमचे आता विधानसभेत निवडून उमेदवार सुरनर म्हणल्यावर
पाव पाहुणे आहे सुरनर पाहुणे आहेत, मग आमचा समाज भावकीच आहे आमचा इथं समाज, म्हणजे दहा घर आहेत.
भावकीच आहे की आता? हां बरं.
दहा घर असल्यामुळं तसं काय नाही.
हां
मग विकास पुंडा पाटील सरपंच आहे त्याच्या माध्यमातून व्हायला आहे गावामध्ये.
गावामध्ये. आणि विधानसभेत
विधानसभेत आता आणा म्हणील त्याला टाकायचे सिटीला.
कोणत्या ना?
पुंडा पाटील म्हणतात की नाही, ते सिटीला मतदान करायचं.
अच्छा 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 हां सिटी चलाल गावामध्ये.
हो, आशाताई शिंदे.
बरं, काय नाव आहे तुमचं?
गणपती गायकवाड.
अच्छा, काय करता तुम्ही? शेती.
शेती.
कशी आहे परिस्थिती शेतीची?
परिस्थिती चांगली आहे सध्याच्याला.
चांगली आहे. काय माहिती निवडणूक नेते यायलेत की नाही भेटायला?
यायलेत की.
काय म्हणाले?
काय नाही, जास्त त्याला मत मांडायला देऊन काय म्हणताल.
हम्म. कोणाचे मत चांगले दिसाले? विचार, मत, पक्ष?
आता आमच्या गावामध्ये पुंडा पाटलानं भरपूर विकास केला आहे गावाचा.
बरं.
ते चालू आमदार होते हे आपलं श्यामसुंदर शिंदे, त्यानं भरपूर विकास केला आहे.
हम्म.
तेच मतदान करण्याची इच्छा आहे.
बरं.
त्यालाच मतदान होईल समजा आमच्या गावातून जास्त.
पुन्हा पाटील कोणाचे समर्थक?
आशाताई शिंदे.
सिटी.
हो.
बरं सर, काय नाव आपलं? काय नाव आहे तुमचं? बोलल्या तुम्ही. दुकानदार पण आहेत आपल्या सोबत, ऐकून तर घ्या.
काय त्याच्याच आहे त्याच्याच आहे.
तुमचं दुकान आहे चौकामध्ये, काय राहतात बरं माहोल काय?
नाही नाही नाही
इथं बसतात, पुडी काडी होते, चर्चा होते,
काय काय नाही, काय चर्चा नाही त्याच्यामध्ये, काय चर्चा काहीच नाही.
काहीच नसते.
बसतात, बोलतात.
लय भीती दिसायली तुम्हाला, दडपणमध्ये दिसायला तुम्ही.
काय काय ते भीती कशाच काय भीती आहे त्याच्यात?
नाही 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 नाही, मी बोलणार म्हणजे काय दबाव प्रेशर राहते का?
नाही नाही, काय दबाव
ह्याच्या ह्याच्यात कसं नाव घेतलं, त्याचं नाव कसं घेतलं?
नाही, काय दबाव नाही.
काय नाव आहे तुमचं?
विशाल भालेराव.
मला दादा, काय करता तुम्ही?
मी मंदिराच काम आहे, शिल्पकार आहो, मंदिराच काम करतो.
हं? बरं, कुठं काम आहे चालू?
भोपाळ.
भोपाळ, एम पी.
हां.
मग आता दिवाळीला आलाय का तुम्ही इथं?
हां, दिवाळीला आलो.
बरं बरं बरं.
हां.
आपल्या इथले किती कार्य हे आहेत, कामगार आहेत आपल्याकडचे?
हां. कामगार आपल्याकडले काय नाही, फक्त कारागिर आहेत, लेबर तिकडलेच आहेत लेबर सध्या.
लेबर तिकडचे आहेत आणि मेन ठेकेदार गुत्तेदार इकडचा, असं आहे काय?
हां. हां.
बरं बरं. काय आता विधानसभा आहे, काय चर्चा ऐकू आली तुम्हाला? आल्या तुम्ही एम पी होऊन आल्याबरोबर कोणाचं नाव आले समोर?
हम्म. तसे तर प पक्षाचे भरपूर माणसं आहेत, पण ज्याचं त्याला मत मांडालेत.
हां हां अच्छा, काय माहोल काय, हवा कोणाची आहे आपल्या मतदारसंघात?
हम्म. हवा आता काय सांगता येत नाही सर, जनतेचा माहोल आहे.
जनताच काय म्हणाली काय नाही, कोणाची हवा आहे, माहोल काय आहे?
आता सध्या तर एकनाथ पवार चालले सर.
मशाल चालली.
हम्म.
होय हो.
काय म्हणतात?
काय चालली?
कुठं मग ह्याच्या राजकारणात का?
हा.
सध्या आशाताई शिंदेच आहे का? तर त्यानं भरपूर विकास केलेला आहे मतदारसंघामध्ये.
आशाताई. बरं.
त्याच्या कुठल्याही गावामध्ये जा, खूप ठिकाणी विकास झालेला आहे त्याचा.
हा.
पाण्याची सोय म्हणा, रस्त्याची सोय म्हणा, भरपूर भरपूर असा विकास केलेला आहे.
बरं.
किंवा हे जनता मायबाप त्यांना विसरू शकतच नाही.
अच्छा. बरं.
आता हे पुण्याहून मुंबईहून येणारे राजकारणी भ भरपूर आहेत.
हा.
त्यांना वाटायला की बाबा इथं काय आहे की काय आहे की येऊन खूप ठिकाणी राजकारण करणार आहेत, पण इथं काहीच नाही.
हा.
जनतेचं फक्त एकच मत आहे की आशाताई शिंदे.
आशाबाई. अच्छा, काय मामा, काय नाव आपलं?
मी राजेश्वर आंबेगावे.
आंबेगाव आहे.
हो.
काय गावात काय चालले?
सांगितलं की आमच्या अं, ह्यानं काय अं, किशोर पाटलांना.
काय म्हणलं?
आशाताई शिंदे भरपूर आमच्या गावाला तर तालुक्यामध्ये निधी जास्त.
तुमच्या गावाला दिले?
हो, भरपूर भरपूर विकास.
बरं.
हो का, हे रस्ते कसे केलेत बघा, नाल्या झाल्यात, हर गोष्ट मू मागे सो.
हां. हम्म.
हो, विकास झाला.
बरं, विकास झाला. येतील का आशाबाई निवडून?
या येवावच येतील काय जर तर नाही येवावच.
यो. हम्म. बरं.
हा.
अच्छा, अनेक जण आपल्या सोबत आहेत अ, सर्वसामान्य. काय कुठं आहे दौरा?
बाय खाली उतर जरा माझ्या
बसा बसा, गाडीवरच बसा की. कुठं आहे दौरा?
दौरा इथंच गावामध्येच.
बरं, काय गावात माहोल काय काय माहिती विधानसभा?
गावात दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या रणधुमाळीत माननीय श्यामसुंदर शिंदे साहेब, माननीय असं आशाताई शिंदे सामाजिक कार्यकर्त्या यांना <clears throat> Borgaon येथे ते चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून कामं पेंडिंग होते.
हम्म. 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 हम्म.
गावामध्ये शाळा नव्हत्या, रस्ते नाल्या ही परिस्थिती आता आहे बघा सध्या.
बरं.
आतापर्यंत रस्ते नाहीत गावामध्ये आणि एकंदर हे प्रस्तावित काम आहेत.
विकास झाला म्हणा की एकंदरीत. हम्म.
आता इलेक्शन हे ते आल्यामुळं विधानसभेमध्ये शंभर टक्के आशाताई शंभर टक्के निवडून येतील.
पण माहोल काय माझा विधानसभेत आता विधानसभेचा माहोल काय आहे? येतील काय?
शंभर टक्के, एकशे एक टक्का.
कार्यकर्ते नाहीत त्यांच्यासोबत असं बोललं जातं.
खूप खूप कार्यकर्ते आहेत.
हम्म.
हवा काही विरोधक वाऱ्याचं भूत करत आहेत.
हम्म. बरं.
आणि विकास जर खरंच करून घ्यायचा असला काय डामडोल हे ते असं आशाताईचं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आतापर्यंतच्या चाळीस वर्षाचा तुम्ही इतिहास पहा, आतापर्यंत एवढा निधी कोणाही दिला नाही.
हम्म. हम्म.
परस्पर त्याने इलेवट लावली विकास निधीची.
बरं.
जे म्हणतात बा आम्ही इकडं नव्हतो, बाहेर होतो, हे होतो, नांदेडचे तिकडंच होतो, त्यानं किती निधी देऊ शकले आपल्या तालुक्यासाठी?
हम्म. हम्म. अच्छा.
का विकास एवढा भरपूर केला की ब भूतो न भविष्य.
विकास झालेला आहे, आशाबाई शिंदे यांनी विकास केला असं त्यांचं म्हणणं आहे. काय नाव मित्रा तुझं? काय नाव आहे? काय नाव आहे तुमचं?
पुंडलिक भिवाजी पवार.
अच्छा, इथलेच गिरायचे. बरं, काय निवडणूक आहे आता, नेते यायलेत की गावात?
यालीत गाड्या गाड्या हिंडायच्या आता.
काय म्हणाले? हा, काय म्हणाले?
काय नाही, प्रचार करायचे.
बरं, कुणाची हवा मतदारसंघात?
हं. हो, सध्या आता मतदारसंघात आम्ही काय फिरतो, आम्ही शेताकडे राहतो.
बरं, हा. कानावर काय ऐकू येते, कोण जोरात आहे, कोण चालायले?
काय सगळेच गाड्या यायल्या सध्या, आम्ही राहत नाही गावात.
बरं. बरं, अच्छा.
अच्छा, काय नाव आहे? काय बोलवाल्या तुम्ही?
लक्ष्मण उत्तमराव आंबेगाव.
आंबेगावे साहेब, काय माहोल गावामध्ये?
हा, गावामध्ये फक्त घडी.
घडी चालणार आहे?
हा, फक्त घडी.
हां, घडी कशामुळं?
ते आमचे मारुती पाटील आहेत, हंसराज पाटील आहेत, बालू पाटील आहेत, माधव पाटील आहेत, त्याच्यामुळं घडी चालणार.
हां. हम्म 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 घडी चालणार. म्हणजे इथं घडी आणि सिटीमध्ये लढत आहे असं वाटायला.
हो, आज जे असेल ते.
अच्छा, अनेक जण आहेत, दुकानदार पण आहेत. काय माहोल, ग्राहक येत असतात, गावाची परिस्थिती माहीत राहते तुम्हाला. कशी आहे परिस्थिती गावामध्ये? लॅपटॉप म्हणजे ऑनलाईन मी काम करता तुम्ही?
गावामध्ये नाही, थोडं बहुत करतो समजा.
बरं, किती झालं शिक्षण तुमचं?
शिक्षण बरं झालं, एम ए
तेच मला लॅपटॉप चालू म्हणजे हां, जॉब लागला नाही, एम ए केल्या?
एम ए केलेलं आहे.
बरं, कशामध्ये एम ए?
त्यावेळेस एम ए कशा म्हणत समजा आपलं मराठी मराठी.
डायरेक्ट होता समजा.
हां हां.
अच्छा, काय माहोल काय आहे विधानसभेचं?
माहोल गावाचा अजून काय निश्चित नाही समजा.
हां, कुणीकडे जाईल गाव?
हं. कोणीकडे गावाचं म्हणता येत नाही.
बरं, जनता कुणीकडे जाईल?
जनता तर बरीचशी जे जे विकास
बरं, कशी लढत कशी राहील गावामध्ये? कोणा म्हणजे मतदारसंघात कोणाला लीड भेटेल?
मतदारसंघामध्ये मतदारसंघामध्ये दोघा तिघामध्ये राहील समजा, तिघामध्ये मनोहर धोंडे, आशाताई शिंदे आणि चिखलीकर एक थोडा मनशी बी राहील त्या पाठीमागं आपले हे अं, काय ते पवार प पवार पवार वंचित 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 हं, मशाल.
हम्म कोणा कोणामध्ये? हम्म हम्म बरं, हम्म वंचित. अच्छा, पवार एक मशाल. हम्म अच्छा, असं राहील समजा एकंदरीत लढत
हां, तरी पण तरी पण मनोहर धोंडे बरंच आहे, कारण काय हां धोंडे सर ओबी फॅक्टरी हुशार बी आहे, बुद्धिवान बी आहे, पुन्हा विकास काम करण्याची तेवढी इच्छा बी आहे समजा.
गाव. हा, धोंडे सर ओबीसी फॅक्टर चालेल समजा. हां, बरं,
हं.
अं, आपण होतो त- लोहा तालुक्यातील बोरगाव या गावामध्ये. सर्वसामान्य जनता काय विचार करते, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे, काय निवडणुकीमध्ये मुद्दे आहेत, जनताच्या मनातील आमदार कोण आहे, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. अशा प्रकारचे व्हिडिओ व परिसरातील ठळक घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.